नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल tesla हे नाव दिसतंय तुम्हाला. tesla model Y ही जी कार आहे ती बघूया.
Tesla model Y भारतात एकूण 7 रंगांमध्ये उपलब्ध असणार आहे. पुढच्या बाजूला 15.4 इंचाचा इन्फोटेनमेंट स्क्रीन आणि मागच्या प्रवाशांसाठी 8 इंचांचा डिस्प्ले आहे. यात dual zone automatic climate control, 19 इंचांचा crossflow wheels, fixed glass roof.
या ठिकाणी जर कारमध्ये बघितलं असेल तर आपण एक डिस्प्ले देण्यात आला आहे. ही कार या डिस्प्लेवरून आपण कंट्रोल करू शकतो. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं कंट्रोल दिला आहे. कंट्रोलमध्ये आपण डायनॅमिक्स फीचर्स बघितले, चार्जिंग पॉईंट बघितले, ऑटो पायलट बघितलं. भारतामध्ये ही परवानगी देण्यात आली नाही ऑटो पायलट म्हणून, परंतु याच्यामध्ये सर्व जे फीचर्स सर्व आहे की ही चालक विरहित ही गाडी चालू शकते. कारण की आपण जर बघितलं याचे लॉक सिस्टीम बघितली आपण, इथं सगळं या स्क्रीनवरती आपल्याला म्हणजे ती ऑपरेट करायची आहे. तर सीट जर बघितलं, सीट कशा पद्धतीने तुम्ही हे म्हणजे पाठीमागे सरकवायचं असेल तर इथूनच ऑपरेट करायचं. डिस्प्ले जर बघितला, डिस्प्ले दाखवलं त्यांनी, शेड्यूल तुम्ही करू शकता. त्यासोबत जर अजून एक महत्त्वाचा विषय आपण जर एसीचं बघितलं तर म्हणजे अनेक ठिकाणी आपण एसीचं जी हवा आहे ती कारच्या पाठीमागच्या सीटवर जर पाठवायची असेल तर आपण या कारमध्ये मात्र वेगळे तुम्ही हाताने करू शकता, ती कशाप्रमाणे ती फिरेल गाडीमध्ये, अशा पद्धतीने सिस्टीम या ठिकाणी देण्यात आले. फ्रंटला म्हणजे सर्व काही ह्या छोट्याशा जी स्क्रीन लावले या गाडीमध्ये हे या ठिकाणी लावण्यात आले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही या ठिकाणी देखील चालकासाठी स्टेअरिंग म्हणतो, त्या स्टेअरिंग ठिकाणी देखील दोन्ही हाताखाली ही गाडी चा जो लेफ्ट साईडचा मिरर आहे तो आपल्याला आतमध्ये घ्यायचा असले किंवा फ्रंटला घ्यायचा असले, या उजव्या साईडचं हे जर बघितलं असेल, वरती एक सर्वात महत्वाचं आपण जर बघितलं हे पूर्ण ग्लास, हे वरती जे ग्लास आहे आपण रूफ टॉप म्हणतो याला, रूफ कारच्या वरती ही 9 टन जरी काही वजन यावर पडलं तरी ही काच ब्रेक होणार नाही. स्पेस जर बघितलं आपण तर मोठ्या बघू शकतो कारमध्ये की किमान जर बघितलं आपण 4 लोक बसू शकतात, मात्र पाचवा देखील आतमध्ये बसू शकतो. खरं तर आपण बॅक साईडला जर बघितलं या ठिकाणी देखील एक डिस्प्ले देण्यात आला आहे. तुम्ही सर्व ही कार ऑटोमॅटिक जी कार असते चालक विरहित, त्या अनुषंगाने कारचं हे कारची म्हणजे कार तयार करण्यात आली आहे. कारला स्पेस जर बघितला कारच्या आतील खूप मोठा स्पेस आहे. खरं तर ज्या प्रकारे आपण भारतात ज्या कार बघतो, पेट्रोल व्हेकल बघतो, डिझेल कार बघतो, त्यामध्ये अनेक जणांना स्पेस जो आहे खूप कमी असतो, मात्र या कारमध्ये तुम्हाला स्पेस हा म्हणजे हा प्रश्नच उपस्थित होणार नाही, कारण की या ठिकाणी पुश बटन दिलंय राईट साईडला, ज्या ठिकाणी खरं तर इथं आपण डिस्प्लेवरनं देखील याला या जे सीट आहे त्या सीटला मागे पुढे करू शकतो. या ठिकाणी स्पेसियस जागा असल्यामुळे मोठा स्पेस या कारमध्ये आहे. आपण आता कारची जी रचना आहे तर बाहेर बघू, परंतु कारच्या आतून जर बघितलं तुम्ही या ठिकाणी पूर्ण लाईट हा डिस्प्ले दिला ब्ल्यू कलरचा, त्यामुळे आपण जर बघितलं तर या कारचं आकर्षित करते ही कार, अशा पद्धतीचं डिझाईन या tesla model y मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर विचार केला तर या ठिकाणी बघा, बघितलं असेल ॲक्सिलेटर आणि ब्रेक दिले, मात्र हे देखील आपण जर बघितलं यामध्ये एक सिस्टीम अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस ॲक्सिलेटर कमी करतात तर ही गाडी इलेक्ट्रिक व्हेकल असल्यामुळे काय होतं, आपोआप ती रिचार्जिंग व्हायला सुरुवात होती. त्यामुळे साधारणतः आपण जर बघितलं भारतामध्ये सुरुवातीची म्हणजे साधारणतः 60 लाखापासून तर 75 लाखापर्यंतची होते. याचं रेट वाढण्याचं कारण एकच आहे, फक्त ती आयात मॅन्युफॅक्चरिंग जे आहे सगळं बाहेरून आयात होणार असल्यामुळे टॅक्सीच्या कारणाने ही कारची किंमत वाढते. मात्र ही जर आता ही आपण जर बघितलं तर या ठिकाणी कशा पद्धतीने हा डिस्प्ले काम करतं. मिररच्या सिस्टीम बघितलं तर आपण लेफ्ट साईडचा हा मिरर बघू आपण, याला म्हणजे आपण याला इथून ऑपरेट करू शकतो या डिस्प्लेवरनं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं सेफ्टी म्हणून दिले त्यांनी, सॉफ्टवेअर इथं अपडेट ज्यावेळेस केला जातो त्यानंतर आपण म्हणजे चालक विरहित याच्यामध्ये सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतर ही कार चालक विरहित सुद्धा असते. मात्र भारतामध्ये अजून त्याला परवानगी मिळाली नाही आहे. मात्र सगळ्या ज्या परवानग्या आहेत त्या आता मिळालेल्या आहेत. त्यामुळे खाली जर बघितलं आपण लेफ्ट साईडला या ठिकाणी आपण जर बघितलं मोठा स्पेस देण्यात आला आहे आणि त्या स्पेसचा वापर तुम्ही आपण म्हणजे इथं बॉटल वगैरे ठेवू शकतो. त्यामुळे ह्या कारमध्ये खूप दिव्य आणि भव्य अशा प्रकारचा स्पेस उपलब्ध आहे.
ही कार फक्त 5.9 सेकंदात 0 ते 100 किलोमीटर प्रति तासाचा वेग पकडू शकते. शिवाय जर तुम्ही सुपर चार्जरवरून फक्त 15 मिनिटे चार्ज केलं तर ही कार तुम्हाला सुमारे 238 किलोमीटर ते 267 किलोमीटर पर्यंतची रेंज देऊ शकते. सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.